अशा अनेक उत्तुंब नेत्यांचा सहवास सत्संग मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे आणि त्यातून आज प्रगल्भ नेता कसा असावा आज महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या राजकारणाच्या कुठल्याही घटनाक्रमात त्यांच्या नावाचा उल्लेख होत नाही असा एक दिवस किंवा असा एक क्षण जात नाही हे त्यांचं वैशिष्ट्य त्यांच्या कर्तृत्वाचं आणि म्हणून अनेक कार्यकर्ते घडवणारे ज्या समारंभात गेले त्या समारंभात गे कुठलाही औचित्य भंग होऊ नये विषयांतर होऊ नये याची काळजी घेणारे कारण आज आपण बघतो की कुठल्या व्यासपीठावर आपण गेलो आहे काय बोलतो आहे कोणाशी बोलतो आहे कोणत्या विषयावर बोलतो आहे याचं भान सुटलेले अनेक नेते आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये वावरताना दिसत आहेत आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर एक प्रबल आणि प्रदीर्घ अनुभव असलेला हा नेता म्हणून केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशाला आज वंदनीय असे ते नेते आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी होत असताना आणि माननीय शरदराव पवारांच्या अनुभवातून कर्तृत्वातून त्यागातून सेवेतून तुम्हाला मला प्रेरणा घेत असताना अनेक गोष्टी आपल्याला शिकता येण्यासारख्या आहेत त्या शिकण्याचा आपण प्रयत्न करणं आणि मग कृतज्ञता व्यक्त करणं स्टेजच्या समोरची गर्दीसुद्धा कमी करा पत्रकारांना दिसत नाही आहे काही ही इकडची सगळी गर्दी मागवा या कृतज्ञता मंचावरती पद्मविभूषण शरदचंद्रजी पवारसाहेब यांची कृतज्ञता ग्रंथ तुला संपन्न होणार आहे सर्वप्रथम मी काका चव्हाणांना विनंती करतो आपण या तुलेचं पूजन करावं त्यानंतर आदरणीय साहेबांचा सत्कार करावा मानाचं वस्त्र आणि महात्मा फुले यांची पगडी त्यांना प्रदान करून त्यांचा सत्कार करायचा आहे मधले सगळे लोक बाजूला सरका प्लीज आमच्या विद्यार्थिनींनी कृतज्ञता औक्षण साहेबांचं या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं साहेबांची ही ग्रंथ तुला झाल्यानंतर यातली जी पुस्तकं आहेत ती महाराष्ट्रातल्या सेवाभावी संस्थांना आपण भेट देणार आहोत मी सगळ्यांना विनंती करीन आपण सर्वजण उभं राहून साहेबांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करू सगळ्यांनी उभं राहावं साहेब ही कृतज्ञता आहे महाराष्ट्राला तळहातावरच्या रेषांप्रमाणे जाणणाऱ्या लोकनेत्याच्या प्रती साहेब ही कृतज्ञता आहे रोजगार हमी योजनेला फळबाग योजनेशी जोडण्याच्या दूरदर्शीपणासाठी साहेब ही कृतज्ञता आहे बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कायम ठेवण्यासाठी रयत शिक्षण संस्था आणि विद्याप्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्यरत राहून कर्मवीरांचा वारसा जोपासण्यासाठी साहेब ही कृतज्ञता आहे लातूर किल्लारी भूकंपामध्ये कच्छ भूकंपामध्ये उद्ध्वस्त झालेल्या घरांना आणि मनांना सांधण्यासाठी केलेल्या कामाप्रती साहेब ही कृतज्ञता आहे वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूटच्या नवतंत्रज्ञानाच्या विकसिततेसाठी साहेब ही कृतज्ञता आहे त्यांच्या पाठीवर शाबासकीचा हात देण्यासाठी साहेब ही कृतज्ञता आहे क्रिकेटच्या अर्थकारणाला चालना देण्यासाठी खो खो कबड्डी कुस्ती मातीवरून मॅटपर्यंत जाण्याची मानसिकता घडवण्यासाठी साहेब ही कृतज्ञता आहे हिंजवडीचं आय टी पार्क घडवण्यासाठी साहेब ही कृतज्ञता आहे कमवा आणि शिका योजनेतल्या एका मुलाला शोधून त्याला महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री बनवण्याच्या दूरदर्शीपणासाठी साहेब ही कृतज्ञता आहे घाशीराम कोतवालमधल्या कलावंतांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी ही कृतज्ञता आहे नाटकाचं जी एस टी होऊ नये नाटक जी एस टी मुक्त राहावं या धोरणासाठी नाधो महानोर पु ल देशपांडे यांचं मैत्र जोपासण्यासाठी आपल्यावरची टीका कशी पचवावी आणि उत्तर देण्यात वेळ न घालवता रचनात्मक कार्य कसं करावं यासाठी ही कृतज्ञता आहे आम्ही कृतज्ञ आहोत आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवारसाहेब आपल्याप्रती प्रतिकूल परिस्थितीत शांत राहून एखाद्या जीव घेण्या आजारावर मात करावं याचं आदर्श उदाहरण म्हणजे पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मी आदरणीय साहेबांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो त्या आता ही शिक्षण संस्था उभी राहिली आणि कामाची सुरुवात करून कसे दिवस जातात याचा विचार करत असतानाच आज आपण जे महोत्सवात होतो याबद्दल संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांना सुरुवातीला मी धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आजच्या या कार्यक्रमाला ज्यांचे विचार आपण ऐकण्याचे उल्हास पवार सिंह माहिती फाटी जगन्नाथ शेवाळे चंद्रकांतजी शिवडकर कुमारभाऊ कोसामी चंद्रकांत वोकाते प्रशांत जगताप आमचे सहकारी अशोका मोहोळ व्यासपीठाचे अन्य मान्यवर आणि उपस्थित बंधू वगैरे आता अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे बदलते मला आठवतंय एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या काळामध्ये मी महाराष्ट्राच्या मनसे मंडळाचा एक लहान माणसी होतो आणि त्या काळामध्ये जागी आणि आजूबाजूच्या गावामध्ये कधी जाण्याचा प्रसंग यायचा चित्त वेगळं होतं अतिशय सुंदर हिरवीगार शेती होती आंब्याची झाडे होती आणि अतिशय शेती करणारा हा पुणेकरांची गरज भागवणारा हा मुलूक म्हणून या मुलिकाचा लौकिक होता आज झायरी या भागात भागातलं आलो तर माझ्या लक्षातच येत नाही मी आलो सगळ्या नवीन निर्माण झाल्या शेती संपली शेतीमध्ये कष्ट करणारा आमचा बळीराजा याची संख्या दिवसेंदिवस कमी व्हायला लागली पुढची फिरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी कष्ट करून समृद्धीच्या रस्त्यावर जायची काळजी घ्यायला हवी आणि हे सगळं चित्र गेल्या काही वर्षात बदललेले आहे म्हणजे महानगरपालिकेचा भाग झाला अपेक्षा अशी होती की महानगरपालिकेत थांबून झाल्याच्या नंतर या भागाच्या विकासामध्ये अधिक लक्ष दिलं जाईल पण त्याची माहिती अद्याप मला दिसत नाही पण ठीक आहे चित्र बदलते लोकही बदलतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काम काकासाहेबांनी त्यांच्या सहकार्याने केलं असेल तर ज्ञानदानाचा रस्ता हा नव्या फिरीच्यासाठी उकडला <coughs> एक काळ असा होता की पुणे शहर हे विद्येचं माहेर गेलं देशाच्या कानाकोपऱ्याचे लोक संपादन करण्याच्यासाठी विन्य नगरीमध्ये येत असत शंभर शंभर वर्षाच्या पूर्वी स्थापन झालेल्या शैक्षणिक संस्था हे पुण्याचं वैशिष्ट्य होत आणि आज हे जे पुण्याचं वैशिष्ट्य पुण्यापुरतं मर्यादित होतं आज त्याचं ध्वजन होतंय आज दालीला आल्याच्या नंतर ही धारेश्वर विद्या आणि क्रीडा फतिस्तानच्या वतीनं जी अतिशय सुंदर वास्तू आणि सुंदर शैक्षणिक संस्था काकासाहेबांच्या सहकार्याने उभं केली त्याच्यातून एक प्रसिद्धी येते की हे ज्ञानाचं केंद्र ज्ञानाचं दे फक्त पुणे शहराबद्दल शिलित राहिले नाही ते आता जाहिरीला सुद्धा येऊन होत आणि शिक्षणाचा विस्तार व्हायला लागलेला त्याच्यामध्ये अनेक लोकांनी कष्ट केले पुणे जिल्ह्याचा ग्रामीण भाग हा त्या काळामध्ये शिक्षणाच्या वाढतीत कारण मर्यादित संस्था आणि मर्यादित ठिकाणं जर सोडली तर त्याचं व्हायर कधी होत नसतं पण त्यावेळी एक राजकारणाची आणि समाजकारणाची एक फिरी होऊन गेली आणि त्या फिरीनं ग्रामीण भागात सुद्धा शिक्षणाचा विस्तार हा होण्याची आवश्यकता आहे ही भूमिका घेतली अनेकांची नावं घेतात हो घेतातील तुमच्यापैकी अनेकांना त्याची फारशी माहितीही नसेल पण पुणे जिल्ह्यामध्ये हो शहराच्या नंतर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा हो विस्तार करण्याच्यासाठी बाबूराव घोलाफ यांचं योगदान होतं अण्णासाहेब आवट्यांचं होतं मामासाहेब महांचं होतं विसरराव सातवांचं होतं आणि मला सांगायला अभिमान वाटतो की याच्यामध्ये माझ्या आईचा सुद्धा वाटा होता माझी आई त्या काळामध्ये जिल्हा परिषदेवर नव्हत्या लोकल असायचं आणि एकोणीसशे छत्तीस साली माझा जन्म व्हायच्या आधी चार वर्ष माझी आई स्कूल बरोबर निवडून आली आणि संबंध पुणे जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये निवडून आलेली एकमेव स्थी होती आणि तिने या कामामध्ये त्या काळामध्ये लक्ष दिलं कधीकधी मला सांगायला गमत असते एक दिवशी मी लोकल वर्गामध्ये स्कूल वर्गामध्ये काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतला होता आणि माझी आई त्यावेळेला स्कूल वर्गात लोकल वर्गात होती तो, तो कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता शंकरराव मोरे त्या काळात अध्यक्ष होते आणि त्यांनी सगळ्या सवसांना सांगितलं की आपण शिक्षणामध्ये परिवर्तन करतो आहे आणि त्या सोहळ्याला प्रत्येकाने हजर राहिलं आणि माझी आईसुद्धा हजर राहिली पण त्याचं वैशिष्ट्य हे होतं की हजर राहिली त्यावेळेस सहा दिवसाचं वार जन्मलेलं बरोबर घेऊन बारामतीमधून ती फुला आली तिला विचारलं की सहा दिवसाचं वाद घेऊन तुम्ही येत आहे माझ्या आईने सांगितलं की शिक्षणाचं सा महत्त्व काय हे आम्हाला कल भाऊ फ शिकवलं तसं महात्व दोषीबा फुले आणि सावित्रीबाईंनी सुद्धा शिकवलं आणि म्हणून जरी अतिशय लहान बालक असलं ते त्याच्या बालकांना घेऊन मी या ठिकाणी आले आणि तुम्हाला गमत वाटेल ते बालक म्हणजे दुसरं तिसरं कुणी नव्हतं मी होत माझ्या वयाच्या सहाव्या दिवशी मी शिक्षण संस्था बघितली शिक्षण संस्थेचं ऑफिस बघितलं काय समजलं हे माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी कधीकधी विचार करतो की आज मी रेल शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे रेल शिक्षण संस्थेमध्ये चार लाखमुळे मुली शिकतात आज रेल शिक्षण संस्थेमध्ये पस्तीसपेक्षा जास्त कॉलेजेस आहेत आणि तीनशे पन्नासपेक्षा अधिक शाळा आज त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करतात आज मी पुण्याच्या शाहू कॉलेजचा अध्यक्ष आहे आज मी बारामतीवर विद्याप्रतिष्ठान नावाची संस्था आहे जिथं पस्तीस हजार मुलं मुली शिकतात त्याचा मी अध्यक्ष आहे मुंबईमध्ये मराठा मंदिर नावाची शिक्षण संस्था आहे ज्याच्या शाखा कोकणामध्ये आहेत ज्याच्या शाखा सोलापूर जिल्ह्यात आहेत ज्याच्या शाखा सांगली जिल्ह्यातल्या जर आहे त्याही संस्थेचं मी अध्यक्ष आहे या अनेक शैक्षणिक संस्थेमध्ये आज काम करण्याची संधी मला मिळाली तर असं वाटतं की सहा दिवसाचा असताना आईने या ठिकाणी आणून काही विचार शिकवले असतील माहिती नाही पण त्याचा उपयोग हा या सगळ्या शैक्षणिक कामामध्ये माझ्यासारख्या झाला आणि म्हणून मला इथं आजच्या कार्यक्रमाला यायला अतिशय आनंद आहे काका म्हणत होते की असा असा सोहळा आहे एक फिरी होऊन गेली की त्या फिरीने शेती केली आणि नंतरच्या काळामध्ये त्या फिरीला शिक्षणाचं महत्त्व समजलं आणि त्यामुळे अनेक ठिकाणी खेड्याफादामध्ये स्वतःची सोन्यासारखी जमीन ही त्यांनी देणगी म्हणून शैक्षणिक संस्थांना दिली काही ठिकाणी जमीन विकल्या त्यातून पैसे मिळवले त्या पैशातून निर्माण उभ्या केल्या आणि ज्ञानदानाचं केंद्र उभं केलं आणि असे प्रयत्न हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आज मी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये येतो दोन तीन राज्यं अशी आहेत की जिथं प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च शिक्षण याच्यासाठी त्या राज्यामध्ये प्रचंड काम केलेलं आहे त्याच्यामध्ये पहिला नंबर लागतो तो केरळचा आज केरळ सारख्या राज्यामध्ये शिक्षणाचा विस्तार हा महाराष्ट्राच्यापेक्षा सुद्धा अधिक आहे त्याच्याबरोबरच हे चित्र दिसतं आणि त्याबरोबर आपण नॉर्थ ईस्टमध्ये नागालँड अरुणाचल हा सगळा जो भाग आहे हिमालयाच्या पाहिजेच त्या सगळ्या भागामध्ये शिक्षणाची टक्केवारी जर बघितली तर एक्क्याण्णव सो ब्याण्णव टक्के मुली तिथे शिक्षणाच्यासाठी जातात यशस्वी होतात आणि जगामध्ये आपल्या जाण्याचं कर्तृत्व दाखवण्याच्याबद्दलची काळजी त्या ठिकाणी करतात आता हे त्या ठिकाणी जर आलं तर आपण भाग्यवानात महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसं काम करणाऱ्या अनेक नेतृत्वाच्या प्रमुख नेत्यांचं फिजी होऊन गेली आज पुण्यामध्ये डेटन एज्युकेशन सोसायटी ज्याचं फजलुसन कॉलेज आहे किंवा आणखीन म्हणजे शिवाजी महाराज अशा अनेक संस्था आहेत की ज्यांना ज्यांना स्थापन करून शंभर वर्ष झाली आणि जुन्या भरतीच्या लोकांनी अतिशय कष्टाने त्या संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थेतून या देशाला विचारानं संजयच्या रस्त्या नेता येईल अशा प्रकारची कर्तृत्व फेरी ही या सगळ्या शैक्षणिक संस्थेची झाली आणि हेच काम शहरामध्ये जसं झालं तसं ग्रामीण भागामध्ये होण्याची अत्यंत आवश्यकता आहे हीच भूमिका घेऊन मग अशी नावं घेतली की बाबूराव घोलफ असोत मामासाहेब घोळ असोत अण्णासाहेब आवते असोत विश्वावर साथव असोत श्रद्धावर फवार असोत अशा अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये फार, फार मोठा वेळ या ज्ञानदानाचं काम करणाऱ्या संस्थेची उभारणी करणं हे सूत्र घेऊन आयुष्यभर काम केलं आणि त्याचे परिणाम आज तुमच्या माझ्या जीवनामध्ये प्रत्येक बदल झालेला आहे आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रात जातो संस्था उभारतो व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये आपण यशस्वी होतो यापूर्वी शेती आहे तर शेती याच्या बाहेर आम्ही जात नव्हतो आता शेतीच्या बाहेरही आम्ही जातो शेतीच्या बाहेर जातो त्याचं महत्त्वाचं कारण नागरिकरण आणि हे नागरिकरण जे वाढतं त्याला आवड राहू शकत नाही पण नागरीकरण होत असताना शेती कमी जी होते त्या शेती कमी होण्याच्या गोष्टीवर लक्ष द्यावं या हेतून मला आनंद एका गोष्टीचा आहे या भागाचे अनेक शेतकरी आज तुम्हाला दम तालुक्यामध्ये दिसतील हवेली तालुक्यात खाली दिसतील किंवा इंदापूर तालुक्यामध्ये दिसतील तिथं जमिनी घेतल्या शेती संपन्न नवी पिढी शेतीत काम करते हा बदल या भागाचा एक लक्षणीय आणि अतिशय उत्तम प्रकारचं बदल आहे आणि हे करत असताना इतर कुठले व्यवसाय कसे करता येतील याच्यामध्ये सुद्धा आज लक्ष देण्याची फिरी आज या ठिकाणी तयार होते याचा अतिशय आनंद तुम्हाला मन मला सगळ्यांना आहे आणि म्हणूनच या आनंदाने आज आपण या हे महोत्सवी सांगता समोर या ठिकाणी उपस्थित आहे मला आणखी एका गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही इथं माझे ग्रंथ तुला केली ग्रंथ हे खऱ्या अर्थानं आपल्याला दृष्टी देणारे साधन आहे आयुष्यामध्ये वाचन संस्कृतीचा विस्तार झाला पाहिजे अखंड वाचा वाचनातून ज्ञान मिळेल नवीन नवीन दुनियामध्ये बदल होत आहेत ते सगळे बदल हे आपल्याला समजून घेण्याची संधी ही ग्रंथाच्या माध्यमातून होते आणि म्हणून ग्रंथ तुला हा कार्यक्रम अतिशय उत्तम आहे पण ते ग्रंथ नंतरच्या काळामध्ये तुझं कभाटात पडू असता नये त्या ग्रंथाचं वाचन आमच्या नव्या पिढीने करावं आणि त्यातून ज्ञान संपादन करून स्वतःचं व्यक्तिमत्व हे घरवण्याचं काम हे करावं आणि त्यासाठी ही ग्रंथ तुला ही अत्यंत मनाची आहे हाही सोहळा काकासाहेबांनी त्यांच्या सहकार्याने केला त्याबद्दल त्यांचं मनापरक अभिनंदन करतो एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिला आणि ज्ञानदानाचं काम ज्या ठिकाणी चालतं आहे त्याला प्रोत्साहित केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आदरणीय